मंडळी, आज बघा बऱ्याच दिवसांनी आम्ही डोंगरावर आलेलो आहे. पावसाळा आता 10-12 दिवस झाला उघडला आहे बा पाऊस. हे बघा खाद्य गुरांसाठी डोंगरावर आणलेली ती गुरं खायला. मस्तपैकी वातावरण आहे, ऊन बिन पडलेलं आहे माऊली. तर मंडळी आज असं कळाले की वाघ आमच्या डोंगरामध्ये आलेला आहे मंडळी. तर मंडळी तुम्ही बी सावध राहा. आमच्या गावामध्ये दोन शेळ्यांवरती हल्ला केलेला आहे मंडळी. तर मंडळी तुम्ही बी वाईट सावधगिरीनं राहा मंडळी, तुमच्या इकडेही वाघ येऊ शकतो मंडळी. तर मंडळी तुम्हाच्याही शेळ्यांना जनावरांना काही होऊ वाटत नसेल तर तुम्ही आवश्यक ही बाळगा, जबाबदारी घ्या मंडळी. ही बघा मंडळी, आम्ही मस्तपैकी डोंगरावरती आलेलो आहे. यावा फ्रेश वाटतंय मंडळी, डोंगरावरती गार वारं बिरं सुटलं, या आबाळी येतंय मंडळी. नाद नाही करायचा मंडळी. तर मंडळी आता मंडळी गुरं तर माऊली तुम्ही मला वाघ बीघ बघायचा असेल तुम्ही वाघ बघण्याकरता येऊ शकता. नवलेवाडीच्या डोंगरावरती वाघ आलेला आहे. तर मंडळी आज 15 ते 20 मिनटं झाली असतील आम्हाला आता कळाले की डोंगरावरती वाघ आलेला आहे. तर आपली आपली काळजी आपण, जनावरांची काळजी आपणच घेतली पाहिजे. राम राम मंडळी, या व्हिडिओला नक्की लाईक करा.